नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलबद्दलचं एक खास अपडेट, एक खास अपील तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. आपल्या यूट्यूब चॅनलला जवळपास चार ते पाच महिने झालेले आहेत आणि आजपासून एक नवीन टप्पा आपण सुरू करतोय मेंबरशिप प्रोग्रामचा. खरं तर एक मे महाराष्ट्र दिनाच्या दिवशीच संपूर्ण महाराष्ट्राला मला हे आवाहन करायचं होतं, पण थोडासा इतर कामांमध्ये बिझी असल्यामुळे उशीर झाला. पण ठीक आहे, आजचा दिवस पण काही वाईट नाहीये. अक्षय तृतीया आहे, शुभमुहूर्त आहे आणि त्याच मुहूर्तावरती आपल्यामधलं हे जे नातं आहे ते कायम अक्षय राहावं, या विश्वासाच्या नात्याला कधीही क्षय पडू नये अशीच कामना करत आपण आज यू आपल्या यूट्यूब चॅनलसाठी हा मेंबरशिप प्रोग्राम जो आहे तो सुरू करतोय. स्वतंत्र पत्रकारितेचा हा प्रयोग स्वतःच्या हिमतीवर सुरू केलेला आहे. अनेक लोकांना असं वाटतं की याच्या पाठीमागे काहीतरी पॉलिटिकल फंडिंग असेल किंवा हा एकाच बाजूनं बोलतो वगैरे, तर असं अजिबात नाहीये. कुठलंही पॉलिटिकल फंडिंग आपण आपल्या यूट्यूब चॅनलसाठी घेतलेलं नाहीये, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रश्न त्या लोकांना विचारायचे असतात जे सत्तेमध्ये असतात आणि त्यामुळं प्रश्न विचारणं हे आपलं काम आहे. ज्या काळामध्ये प्रश्न विचारणाऱ्यांची संख्या कमी होत चाललेली आहे अशा काळामध्ये आपण हा आपला प्रयोग सुरू करतोय आणि आपली बांधिलकी जी आहे ती कायम आणि कायम जनतेशीच राहील. जनतेचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न जो आहे तो या यूट्यूब चॅनलमधनं करायचा आहे. त्यामुळं या मेंबरशिपला तुम्ही भरभरून प्रतिसाद द्यावा, हे आवाहन, ही नम्र विनंती. आता त्याच्यासाठी जॉईन कसं व्हायचं, तर तुम्ही जेव्हा चॅनलच्या होमपेजवर जाल, चॅनलचं नाव क्लिक करून, तेव्हा तुम्हाला सबस्क्राईबच्या शेजारी जॉईन हे बटन दिसेल. सबस्क्राईब तर कराच, सबस्क्राईब करणं हे मोफत असतं, पण ज्यांना थोडीफार अगदी नाममात्र फी महिन्याला देणं शक्य आहे ती भरून तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलला अधिकाधिक वाढवण्यासाठीचा तुमचा पाठिंबा जो आहे तो देऊ शकता. खरं तर गेल्या काही दिवसामध्ये आपण हा प्रयोग सुरू केल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे, पण काही गोष्टींसाठी या पाठिंब्याची गरज जाणवते. ते म्हणजे एकतर आपल्याला स्टुडिओच्या बाहेर पडून जेव्हा काही गोष्टी करायच्या आहेत, प्रवास करायचे आहेत, टेक्निकली काही गोष्टी अजून वाढवायच्या आहेत, त्याच्यासाठी थोडासा फायनान्शियल सपोर्ट जो आहे तो तुमचा आवश्यक आहे. आणि जेव्हा अशा पद्धतीच्या मदतीची गरज आहे तेव्हा इतर कुणाला ती मागण्याच्या ऐवजी थेट जनतेलाच ती का मागू नये असा प्रश्न मला पडला आणि म्हणून आपण हे मेंबरशिप कॅम्पेन जे आहे ते सुरू करतोय. मागे कोणीतरी आपल्याच चॅनलवरती एक खूप चांगली कमेंट केलेली होती की जेव्हा पत्रकार स्वतंत्र होतो तेव्हा तो जनतेचा होतो आणि याच जनतेकडं म्हणजे तुम्हा सगळ्यांच्याकडे मी आता हे मेंबरशिप कॅम्पेन जे आहे ते सोपवतो आहे. त्याला तुम्ही अधिकाधिक तुमच्या परीनं शक्य तितकं जे आहे ते तुम्ही याच्यामध्ये योगदान करा ही विनंती करतो. आणि त्याच्यामध्ये तीन कॅटेगरीज आहेत, त्या कॅटेगरीपैकी जी कॅटेगरी तुम्हाला सूट होते, निष्ठा, स्वाभिमान आणि अस्मिता यापैकी कुठल्याही कॅटेगरीमध्ये तुम्ही तुमचं मेंबरशिप जे आहे ते नोंदवू शकता आणि तुमच्या या विश्वासाला कुठलाही तडा जाणार नाही.
स्वतंत्र पत्रकारितेचं हे जे काम आहे ते आढळपणे आपण करत राहू, या मार्गावरती चालत राहू आणि ही वाट जी आहे ती अधिकाधिक सोपी करण्यासाठी, अधिकाधिक बळकट करण्यासाठी या मेंबरशिप कॅम्पेनला तुम्ही तुमचं जसं जमेल तसं योगदान द्यावं ही विनंती. सध्या निवडणुकांचा काळ सुरू आहे, त्यामुळं नेते तुमच्याकडे येत असतात मत मत मागण्यासाठी, त्याच्या बदल्यात आश्वासनांची खैरात करतात. माझ्याकडं असं काही फार देण्यासारखं नाही आहे. फक्त एकच गोष्ट आहे, ती म्हणजे खात्री देऊ शकतो की या प्रामाणिक पत्रकारितेचा हा जो प्रयत्न आहे तो अखंडपणे चालत राहील. चला तर मग सुरुवात करूयात. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी हे जॉईन बटन नक्की दाबा. धन्यवाद.